नमस्कार रसिको, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत उपरे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी नागपंचमीच्या ओव्या घेणार आहे. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने नक्की करा. ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले त्यांचे मी अंतकरणातून खूप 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 आभार मानते. चला तर मग ऐका ओव्या. नागपंचमीचा सण बंधू मुराळी येणार. नागपंचमीचा सण बंधू मुराळी येणार. होतो आनंद मनाला माहेराला मी जाणार. होतो आनंद मनाला माहेराला मी जाणार. बंधू आला या मुराळी त्याला देते गुळ पाणी. बंधू आला या मुराळी त्याला देते गुळ पाणी. लई दूरचा प्रवास राजा आला या थकुनी. लई दूरचा प्रवास राजा आला या थकुनी. त्याला बसाया टाकते डाळ जात मी घोंगडी. त्याला बसाया टाकते डाळ जात मी घोंगडी. गोरा गोमटा राजस रुबाबदार गडी. गोरा गोमटा राजस रुबाबदार हा गडी. बैला जुंपून गाडीला धरली माहेराची वाट. बैला जुंपून गाडीला धरली माहेराची वाट. बैल पळती जोमान पांदणीला गर्दी दाट. बैल पळती जोमान पांदणीला झाडी दाट. बघता बघता बाई, बघता बघता बाई आलं माहेर ग. बघता बघता बाई आलं माय ग माहेर. कोसा कोसान दूर आता राहील सासर. कोसा कोसान दूर आता राहील सासर. मिठी मारते आईला पित्याच्या पडते पाया. कवालीस म्हणून विचारती आया कवालीस म्हणून विचारती आया बाया. लहान बहीण भाऊ बिलगतात अंगाला, लहान बहीण भाऊ बिलगतात अंगाला. माहेराच्या गोतामधी जीव माझा गदंगला, माहेराच्या गोतामंदी जीव माझा गदंगला. बहिणी मिळून आम्ही पूजा नागाची करीतो, लाडक्या बंधवासाठी उपवास गधरितो, लाडक्या बंधवासाठी उपवास गधरितो. वारुळाला गेल्यावर तिथं धरतो या फेरा, गान श्रीकृष्णाचं गातो गळा लावून या सूर, गळा लावून या सूर, गळा लावून या सूर. दारी लिंबाच्या झाडाला झोका बंधून बांधला, असा चढविते झोका येते शिवून फांदीला, असा चढविते झोका येते शिवून फांदीला. ह्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत. धन्यवाद.